तर लातूरच्या चार ग्रामपंचायतींनी एक आदर्श आणि महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांच्या कुटुंबांना घरपट्टी माफ करण्यात येणार आहे. वरवंटी, परचंडा, उन्नी आणि सिंदखेड या चार ग्रामपंचायतींनी हा निर्णय घेतलाय. प्रशासकीय स्तरावर अडचणी आल्यास सरपंच आणि सदस्य स्वतः खिशातनं कर भरणार आहेत. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, बघूया.
महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये जिल्हा परिषद शाळांचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे आणि आता जर बघितलं परिस्थिती तर इंग्लिश माध्यमाचं फॅड आलेलं असताना जिल्हा परिषदेच्या शाळांना थोडीशी घसरण लागलेली दिसत आहे आणि ही घसरण थांबवण्यासाठी महाराष्ट्र सरकारच्या वतीनं जिल्हा परिषद शाळांच्या मधून सीबीएसईचा पॅटर्न राबवला जातोय आणि हा पॅटर्न राबवत असताना जिल्हा परिषद शाळांमध्ये पटसंख्या वाढवण्यासाठी ग्रामपंचायत जे पालक विद्यार्थ्यांना जिल्हा परिषदेमध्ये प्रवेश देणार आहेत त्यांचा घरपट्टी आणि नळपट्टी माफ करण्याची या ठिकाणी नियोजन अहमदपूर तालुक्यातल्या उन्नी ग्रामपंचायतीनं घेतलेला निर्णय आहे तो. आणि त्या संदर्भाने आपण या ग्रामपंचायतीचे सरपंच असलेले देवकत्ते सर यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, काय निर्णय तुम्हाला हा निर्णय का घ्यावा असा वाटला, काय सांगणार?
हा निर्णय घेण्यामागचा एकच हेतू आहे की या ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषद शाळा टिकल्या पाहिजेत, जगल्या पाहिजेत आणि इथली विद्यार्थी संख्या वाढली पाहिजे. त्या अनुषंगानं एक आम्ही निर्णय असा घेतला की जे बाहेर विद्यार्थी जातात ते विद्यार्थी आपल्या गावातल्या शाळेत यावेत, जेणेकरून आपल्या शाळेची गुणवत्ता चांगली राहील, पट चांगला राहील, शिक्षक संख्या वाढेल. त्या दृष्टिकोनातून हा निर्णय घेतलेला आहे.
एकंदरीत हा जो टॅक्स माफीचा, घरपट्टी माफीचा जो निर्णय घेण्यात आलेला आहे तर या माफ केल्याच्या नंतर हा अंशतः करणार आहात की पूर्ण माफ करणार आहात?
जे विद्यार्थी आता परगावच्या शाळेत जातात ते आपल्या शाळेत परत येणार आहेत, अशा पालकांचं हे टॅक्स माफ केला जाईल.